सत्यनारायणाची आरती. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. विधियुक्त पूजनी करती पुराण श्रवण, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पण. धृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूमचूर्ण, प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळो श्रीपती तुझ भक्ती भावा. शतानंद विप्रे पूर्वी व्रत हे आचरिले, दरिद्रे दवडोनिया अंती त्याने मोक्षपदा नेले. त्यापासून हे व्रत या कलियुगी सकळा श्रुत झाले. भावार्थ पूजिता सर्व इच्छित लाधले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळो श्रीपती तुझ भक्ती भावा. साधुवेशे संततीसाठी तुझला प्रार्थियले, पुरता मादांध होऊनी व्रत न आचरिले. त्या पापाने सकळी पडोनी दुःखही भोगिले. स्मृती होऊनी आचरिला व्रत त्या तुवाचे उद्धरिले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळो श्रीपती तुझ भक्ती भावा. प्रसाद विसरोनी पती भेटीला कलावती गेली. क्षोभ तुझ्या होताची तयाची नौका बुडाली. अंगध्वज रायाची या परी दुःखस्थिती झाली. मृतवार्ता शतपुत्राची सत्वर कर्णी पसरली. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. पुनरपि पूजोनी प्रसाद ग्रहण करता तक्षणी, पतीची नौका तरली देखे कलावती नयनी. अंगध्वजरायाचे पुत्र भेटती येऊनी, ऐसा भक्त संकटी पावणी तू चक्रपाणी. जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. अनन्य भावे पूजुनी हे व्रत जे जन आचरती, इच्छित पुरविशी त्या ते देऊनी संतती संपत्ती. संहरती भवदुरिते सर्वही बंधने तुटती, राजा रंका समान मानुनी पावशी श्रीपती.
जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळो श्रीपती तुझ भक्ती भावा. ऐसा तव व्रत महिमा अपार वर्णो मी कैसा. भक्ती पुरस्पर चरती ते पावशी जगदीशा. भक्तांच्या कनवाळू कल्पद्रुम तू सर्वेशा. मोरेश्वर सुत वासुदेव तुझ विनवितो भवनाशा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळो श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळो श्रीपती तुझ भक्ती भावा. सत्यनारायण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.